एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर शहरातील पदपथ व रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्या फेरीवाले व दुकानदारावर महापालिकेने कारवाई केली. पदपथ मोकळे ठेवा, रस्त्यावर अतिक्रमण करू नका अशी उद्घोषणा गेल्या काही दिवसापासून महापालिकेने करूनही अतिक्रमण जैसे थे होते. उल्हासनगरातील बहुतांश रस्त्यावर फेरीवाल्यांनी नियम डावलून अतिक्रमण केले, तर दुकानदारांनीही थेट रस्त्याच्या फुटपाथवर साहित्य विक्रीसाठी ठेवले आहे. त्यामुळे नागरिकांना व वाहनांना अडचणी निर्माण होऊन वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण झाला होता. अखेर गोल मैदान ते नेहरू चौक, सिरू चौक परिसरात अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उल्हासनगर पोलीस ठाण्याचे पोलीस, महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिल खतुरानी यांच्या पथकाने फुटपाथवर अतिक्रमण करणाऱ्या विरोधात धडक कारवाई केली आहे. शहरातील दुकानदारांनी थेट फुटपाथवर विक्रीसाठी ठेवलेले साहित्य महापालिका अतिक्रमण पथकाने डंपरद्वारे उचलून नेले. शहरात वेगवेगळ्या भागात ही कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याचे संकेत अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी दिले आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.